नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला 33 इंच प्रिन्सेस कट ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आहे. ती कशी करायची आहे ते बघूया. मेजरमेंट हे बॉडी मेजरमेंट आहे. मेजरमेंट हे स्क्रीनवर दाखवलेलं आहे. तयार उंची आहे 13 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून मी 14 इंचावर 2 खुणा करून घेत आहे. त्याच्यासाठी शोल्डर घेतलेला आहे 5 इंच. 5 इंचावर मी 2 खुणा करून घेत आहे. मुंडा घ्यायचा आहे 5.25 इंच. छाती आहे 33 इंच, त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला 8 इंच आणि 2 पॉईंट म्हणजे की 2 सूत. हे बॉडी मेजरमेंट असलं तरी मी सैल घेतलेलं आहे, जास्त फिटिंगचं घेतलेलं नाही, त्याच्यामुळे लूजिंग द्यायची गरज नाही. आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलेलं आहे. 28 इंच कमर आहे, त्याचा चौथा भाग आहे 7 इंच, 1 इंच डाटसाठी आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. जर आपण छातीचा घेर हा जास्त फिट्ट घेतला तर आपल्याला लूजिंग द्यायची गरज असते. मी एकदम सैल घेतलेला आहे, त्याच्यामुळे लूजिंग द्यायची गरज नाही. मागचा गळा घेतला 2 इंच, इथं मी अर्धा इंच डाऊन करून घेतलेला आहे. मुंडा आणि शोल्डर दोघंही. बॅक साईडचा गळा हा डीप आहे 10 इंचाचा, त्याच्यामुळे मी शोल्डरही डाऊन करून घेतलेला आहे. बॅक मुंड्याचे दोन्ही शेप देऊन घ्यायचे आहेत 1 इंचावर आणि पुढचा मध्ये 0.75 इंच इतकं अंतर पाहिजे. आधी आपल्याला बॅक साईडची कटिंग करून घ्यायची आहे, नंतर आपल्याला फ्रंट साईडची कटिंग करायची आहे. इथं आपल्याला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला या मागचा गळा मोजून घ्यायचा आहे. आधी आपण आर्महोलचा हा घेर मोजून घेतलेला आहे, तो आहे 13 इंच, तो इथं 6.5 इंच बरोबर आलेला आहे. 6.5 इंचाला 2 पॉईंट कमी आहे. बॅक साईडचा गळा हा 10 इंचाचा घेतलेला आहे. पुढे मी गळा हा आपल्याला साधा गोल घेऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मागचा डाट द्यायचा आहे आपल्याला, त्याचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला 4.5 इंचाचा डाट घेऊन घ्यायचा आहे. मागचा डाट हा 1 इंचाचा असतो. त्याच्यानंतर आपल्याला बॅक साईडची पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे. बॅक साईडचा मुंड्याला आपल्याला हळूवारपणे कटिंग करून घ्यायची आहे.
गळ्याला कट मारून घ्यायचा आहे आणि हा आपल्याला दुसऱ्या कापडावर पूर्ण कॉपी करून घ्यायचा आहे. खालच्या साईडला 1 इंच इतकं अंतर उरेल अशा अंदाजाने आपण ते रेखाटून घ्यायचं आहे किंवा मग आधीच 1 इंच अंतर इतकं मोजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे पूर्ण असंच बॅक साईड कॉपी करून घ्यायची आहे. मी पूर्ण ते तसंच कॉपी करून घेतलं. खालच्या प्रिन्सेस कटसाठी आपल्याला फ्रंट साईडला 1 इंच अंतर हे वाढवून घ्यावं लागतं. आपण आधी मुंड्याचा शेप देऊन घेऊया फ्रंट साईडचा. त्याच्यानंतर पुढचा गळा घ्यायचा आहे. गळ्याची खोली घ्यायची आहे 7 इंच. वरती मी 2 इंच घेतलेला आहे आणि खाली 2.25 इंच घेतलेला आहे. पुढचा गळाही आपल्याला साधा गोल गळाच घ्यायचा आहे. आपल्याला फ्रंट साईडला I hook बनवायचे आहेत. डॉट पॉईंट घ्यायचा आहे, तो येतो 10 इंचावर. वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड होतं, त्याच्यासाठी मी 10.5 इंचावर पॉईंट घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला 3.5 इंचावर 2 खुणा करून घ्यायच्या आहेत. हा मी 3.5 इंचावर एक खूण करून घेतली, त्याच्यानंतर खाली 3 इंचावर करून घेतलेली आहे. 4 इंचावर जरी 3.5 इंचावर तशीच केली तरीही चालेल. नंतर अर्धा इंच आपल्याला तिरकस करावाच लागतं. ही सरळ 4 इंचाची रेष, त्याच्यानंतर हा तिरका भाग आपण 3 इंचाचा मोजलेला आहे, तिथं तिरकस रेष ओढून घ्यायची आहे. आपल्याला डाट मोजून घ्यायचा आहे खालचा. आधी आपल्याला खाली 1 इंच अंतर वाढवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला या रेषेपासून 2.5 इंचाचा डाट घेऊन घ्यायचा आहे. तो आपण जिथं 10.5 इंचाचा पॉईंट घेतलेला आहे तिथंपर्यंत आपल्याला तिरकस मोजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे, खालचाही मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि पहिला मध्ये सेंटर काढलेला आहे तिथं आपल्याला अर्धा इंच बाहेर जायचं आहे. नंतर 2 नंबरचा मध्ये सेंटर 2 पॉईंट इतकं बाहेर जायचं आहे आणि इथून आपल्याला डाटचा पूर्ण प्रिन्सेस कटसाठी जो आकार येतो त्याचा पूर्ण शेप देऊन घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर आपल्याला फ्रंट साईडला I hook बनवायचे आहे, तिथं आपल्याला 0.25 इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रिन्सेस कटसाठी इथं तिरकस रेष ओढून घ्यायची आहे आणि पुढे आपल्याला तिथंच आपल्याला 0.25 इंच किंवा 3 पॉईंट, आपण 3 सूतही म्हणू शकतो, इतकं अंतर मध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. खालचा डाट आपण घेतलेला आहे ते अंतर मोजून घ्यायचं आहे, ते आलेलं आहे 5.25 इंच. तेच आपल्याला इकडच्या बाजूला मोजून घ्यायचं आहे. जिथंपर्यंत येतं तिथं पॉईंट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे पुढचे दोघंही भाग हे सारखे येतात. एका बाजूला गोल आकार असतो, एका बाजूला स्ट्रेट लाईन असते, त्याच्यामुळे ते कमी जास्त होतात. आयहुकच्या बाजूला आपल्याला अर्धा इंच हे अंतर वरती डाऊन करून घ्यायचं आहे. आपण डाट वाढवलेला आहे 2.5 इंचाचा, तो आपल्याला इथं आपलं अंतर कमी होईल त्याच्यासाठी खाली 1.5 इंच आणि वरती 1 इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. आपण बॅक साईडची कटिंग केलेली आहे तेव्हा 1 इंच अंतर हे आपलं आधीच ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर बॅक साईडचा आपण बरोबर ठेवून घ्यायचा आहे पॅटर्न आणि दोघंही भागे सारखे येतात का ते चेक करून आपल्याला तिरकस रेष ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला मी या खुणा करत आहे, हा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आता आपल्याला याची पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे. इथं आपण फ्रंट साईडची कटिंग करत आहोत, त्याच्यामुळे इथंही दोघंही बाजूचे अंतर मोजून घ्यायचे आहेत. मध्ये आपण थोडंसं 0.25 इंच इतकं अंतर कटिंग करून घेतलेला 1 पॉईंट इतकं अंतर वाढतं ते आपण लक्षात ठेवून बरोबर कटिंग करून घ्यायची आहे. आणि फ्रंट साईडचा आपण कटिंग करतोय त्याच्यामुळे फ्रंट साईडचा मुंड्याचा शेप बरोबर कटिंग करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण फ्रंट साईडची आणि बॅक साईडची दोघंही कटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. मी बाहीच्या मुंड्याचा शेप मोजून घेतलेला आहे, तो आलेला आहे 13 इंच, त्याचा आपल्याला निम्मा अंतर घ्यायचा आहे. बाही आहे 4.5 इंचाची, तर मी 5.5 इंचावर 2 खुणा करून घेत आहे.
आणि तिथं आपल्याला सरळ रेष ओढून एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्याच्या आधी आपण 13चा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. 13 इंचा मुंडा आलेला आहे, गोल मुंडा मोजून घेतलेला आहे मी, तो आलेला आहे 6.5 इंच. तर 6.5 इंचावर 2 खुणा करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे 8 इंचाचा बाहीची रुंदी ही 8 इंच येते. त्याच्यानंतर आपण मुंड्यात दंडघेर मोजून घेतलेला आहे, तो आहे 11 इंच, त्याचा निम्मा घेतला मी 5.5 इंच आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 2.75 इंच, म्हणजे 3 इंचाला 2 पॉईंट किंवा 2 सूतही म्हणू शकतो, इतकं कमी. पुढे 1.5 इंचावर सरळ रेष ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आधी बाहीच्या शिलाई मार्जिनच्या 2 खुणा करून घ्यायच्या आहेत. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या पद्धतीने प्रिन्सेस कटची कटिंग करून बघा. मध्ये आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि त्याचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 1 इंचावर 1.5 इंचावर 2 खुणा करून घ्यायचे आहे. 1.5 इंचावरची खूण आहे तो आपल्याला बॅक साईडची पॉईंट द्यायचा आहे आणि 1 इंचावर आहे तो आपल्याला फ्रंट साईडचा, असा आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. बाहीची कटिंग करत असताना आपल्याला आधी बॅक साईडची कटिंग करून घ्यायची आहे आणि आपण फोल्ड केलेला बाहीचा ब्लाऊज पीस असतो किंवा अस्तर असतो तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरला कट मारून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला फ्रंट साईडचा कटिंग करून घ्यायची आहे. या पद्धतीने कटिंग नक्कीच करून बघा. माझी कटिंग करायची अगदी सोपी पद्धत आहे. बॅक साईड, बाही आणि प्रिन्सेस कटचे हे पूर्ण पॅटर्न. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स करून मला नक्की कळवा.